हा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आज आपल्या नामाच्या बाजारामध्ये आमचा शशीमामा आलेला आहे. आमच्या खास आमच्या मुलांचा शशी आवडता मामा, मोठा मामा, लाडका मामा शशिकांत चव्हाण साहेब आलेले आहेत. खूप धन्यवाद. मला वाटतंय आपल्या लाडक्या बहिणीच्या भाऊबीजाचा सण त्यांनी आपल्या कराडवरनं एवढ्या लांबून अडचणीचा प्रवास, STचा प्रवास, बायको पण आली.
नाही.
ठीक आहे त्यांनी.
कोण?
दीपाली मॅडम.
हा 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 दीपाली मॅडम होय.
अशा पद्धती आताही काही एक मिनिट येऊन बस.
माहिती आहे, पण तुम्ही मगाशी दरवाजा हे केला आणि तुम्ही डायरेक्ट इकडे आला.
मग मला रामकृष्ण विषय काय दुसरं जमतंय.
एक तर
बघा, ही आमच्या दीपाली मॅडम आहे. खूप छान, धन्यवाद. त्यांच्या भाऊबीजचा, बहिणीचा सण आता आहे. आता आमची वैशाली गावे.
पिक्चर मधल्यागत झालं का?
काय झालं? हा, दे धक्का. खूप छान, धन्यवाद.
मी तिला सांगितलं की कुणाचं आता शशी मामा टाइमपाससाठी माहिती ना तरी कामा सासरवाडी.
नाही, जाऊ दे बाई, पोरगी पोरगी महत्वाची.
त्याला माहित नाही. तिला माहित नाही.
पोरगीला बघू दे.
मी म्हटलं
तिला याला काय बोले, पंख्याखाली एक मिनिट पड जरा.
मी यांना बोलवायला म्हणून आले, म्हणजे पप्पा परत.
बरं, भाऊजीला भेटून तुला कसं वाटलं सांग.
छान वाटलं.
हा, नामाच्या बाजारात कसं वाटलं? हे नामाचा बाजार आहे.
चांगलं वाटलं.
इथं एक नाही कोणा कुणाचं एक ना आपलं भगवंता देव. हा, चालतंय. ए, दोन वाक्य बोल ना जरा दोन.
रामकृष्ण हरी.
राम, अजून अजून पुढे काय?
काय?
कसं वाटलं, कसं वाटलं?
चांगलं वाटलं.
काय जरी वाटलं तरी छान.
नामाचा बाजार. हा, दीपालीचा आवाज. हा.
कावळे ओरडायला लागले.
चालतंय, चला.